नमस्कार बालमित्रांनो, आज आपण नवोदयमधील मानसिक क्षमता चाचणीतील जुळणारी आकृती हा भाग पाहणार आहोत आणि पेज नंबर पंचवीस वरील स्वाध्याय बघत आहोत. त्यामध्ये प्रश्न आकृती आणि उत्तराकृती म्हणजेच प्रश्न आकृतीला जुळणारी हुबेहूब उत्तराकृती आपल्याला पाहायची आहे. तर लक्ष द्या, सार्थक लक्ष दे.
हो.
मला सांग बरं, जुळणारी आकृती पाहायची आहे आपल्याला, कोणती जुळणारी आकृती?
जुना आहे ते.
पृष्ठ क्रमांक पंचवीस वरची, आता स्वाध्याय पंचवीस वरचा आहे. तर मला सांग, प्रश्न आकृती आहे आणि त्यालाच आता प्रश्न काय आहे ते नीट पहा. पुढील प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस ए बी सी डी अशा चार उत्तराकृत्या दिल्या आहेत. उत्तराकृत्यांपैकी प्रश्नाकृतीशी समान अशा आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षरांचे वर्तुळ काळे करा. आता ही प्रश्नाकृती आहे आणि पुढच्या उत्तराकृती आहेत. तर सांग मला बरं, प्रश्नाकृतीसारखी उत्तराकृती हुबेहूब कोणती आहे?
बी.
बी. छान. बघ आता हे दोन डोळे, हे दोन डोळे, हे अशा प्रकारच्या दोन तिरप्या रेषा. इकडे तसं आहे का? नाही आहे, परंतु ही आडवी झाली, ही इकडच्या बाजूला आडवी झाली, ही उलटी झाली, म्हणून ह्या तीन नाही येत आणि ही बरोबर आहे.
नाही. हा.
आता प्रश्न दोन बघ, या प्रश्नाकृतीसारखी उत्तराकृती कोणती आहे?
सी.
कोणती? सी. छान. मग आता ह्या बाकीच्या कशा नाही आहेत बरं, ही सीच कशामुळे आहे? तर बघ, हे दोन बाण इकडे दिसतात, हे बरोबर आहे, हे दोन गोल, त्याच्यानंतर इथं पण हे सेमच आहे. तर हे कसं नाही बघा, हे दोन याच्यामध्ये कसं नाही, हे दोन गोल मिस आहेत. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय नाहीये बघा, हे इथला गोल मिस मिसिंग आहे आणि ह्याच्यामध्ये काय नाही बरं, हे बाण मिसिंग आहेत ह्याच्यामध्ये. म्हणून याच्यामध्ये ह्याच्यामध्ये साम्य सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून तीन नंबर म्हणजे सी नंबरचं उत्तर आपलं बरोबर आहे. आता प्रश्न तीन बघ, प्रश्न आकृती आणि उत्तराकृती बरोबर कोणती सांग बरं?
बी.
बी. आता बघ कसं बी, हा तर आता ए ह्या दोघांमध्ये बघ सेम, ह्याच्यात काय नाहीये, ही रेष इथली रेष आहे ना मिसिंग आहे, बरोबर. इथून हे गोल यायला पाहिजे, ते नाही आले.
हा.
आता ह्याच्यामध्ये पहा काय मिसिंग आहे, ह्याच्यामध्ये काय मिस झाले बघ बरं. हं
हे आहे ना, हे ती मोठी आहे.
डबल रेष, हा ही रेष आहे इथून निघाली, इथून निघाली, थोडं खालून निघायला पाहिजे होतं, तर इथून एकदम चिटकून निघाली.
हा.
आणि याच्यामध्ये तर ही जी मधली आकृती हीच वेगळी आहे, म्हणजे हे तीन नाही येतं, बरोबर आहे का नाही? हे तीन नाही येतं आणि फक्त हे बी नंबरचं उत्तर बरोबर आहे.
हा.
चार नंबरची प्रश्न आकृती सारखी जुळणारी आकृती सांग बरं मला कोणती आहे?
बी.
कोणती? बी आहे. तर बघ आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये साम्य आहे, चक्र साम्य आहे, हे गोल सारखे आहेत, हे बाण सारखे आहे. तर ह्याच्यामध्ये बघ बरं, हे इथे एक टिपका जे आहे ना तो मिसिंग आहे.
एक एक सोडून, एक एक सोडून टिप.
हा हा एक एक सोडून टिपके होते, बरोबर आहे ना? इथं काय झालं, एकदम सलगच टिपके आले, तिथं टिपके नाही येत.
हा. हा.
आता इथे सुद्धा काय झालंय बघा, इथं सलग टिपके आहेत, इथं मध्ये टिपके नाही येत, इथं सुद्धा नाही, इथं तर सगळे सलगच टिपके आहेत आणि याच्यासारखे एक एक सोडून टिपके कुठं आहेत? बी मध्ये आहेत, म्हणून ही बी आकृती बरोबर आहे.
आहे.
आता पाचवा प्रश्न पहा, पाचव्या प्रश्नासारखी उत्तर आकृती कोणती आहे?
सी.
C, right.
बघ आता दोन दोन तीन तीन, दोन दोन तीन तीन, इथे इथे किती येतं? तीन चार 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 तीन दोन दोन, म्हणजे त्याच्यामुळे ही बरोबर नाहीये.
चार. चार तीन दोन.
ही इथं सुद्धा किती येतं? हं पाच चार दोन दोन असं आहे ना, चार चार दोन दोन आहेत का?
चार चार दोन दोन. हा.
चष्मा लागतो का किंवा? आता हे बघ किती आहेत, चार तीन दोन एक, म्हणजे ह्या सगळ्या वेगवेगळ्या आकृत्या आहेत, ह्याच्यासोबत जुळणारी आकृती फक्त कोणती आहे? सी.
सी.
त्यानंतर प्रश्न सहावा, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती शोध बरं कोणती सारखी आहे?
ए.
ए राईट, सेम सेम आहे. छान. आता सांग प्रश्न सातव्याची प्रश्न आकृती आणि उत्तर आकृतीचं सांग कोणती आहे?
डी येतोय डी.
डी येते, सेम सेम. मग हे स्टार इथे आहे. आता याच्यामध्ये पण स्टार कुठं आहे? या ठिकाणी आहे, इथे ठिकाणी आहे स्टार. मग बदल कुठं झाला बघा, हे गोल पण सारखं आहे, परंतु ह्या गोलच्या इथे जे क्रॉस हे आहे ना रेषा, तिरप्या रेषा ह्या चुकीच्या आहेत, त्याच्यासारख्या नाहीत. इथे सुद्धा बघा ह्या रेषा चुकीच्या आहेत आणि इथे तर काही विषयच नाही, कारण हे एकदमच वेगळी आकृती दिसते, कारण स्टारच खाली आलाय. इथे बघा सेम सेम, म्हणजे ह्या अशा रेषा आहेत खालच्या तिरप्या, म्हणजे वाय सारखं वाय सारखी रेष जोडून खाली एक रेष आहे अशा प्रकारे, म्हणजे म्हणून सेम सेम ही कोणती आहे? डी आहे.
हम्म.
आता ही आठवा प्रश्नाची प्रश्न आकृती उत्तर आकृती सांग मला,
सी.
कोणतं येते?
सी.
सी येते. छान. मग आता बाकीचे बाण बघ, ह्याचे काय आहे तर चारी बाण, हा चारी बाण बाहेरच्या दिशेने दाखवलेत, तसं ह्याचे चारी बाण बाजूच्या बाहेरच्या दिशेने दाखवले.
ह्याच्या सर काही मध्ये आहेत हा. हा.
इथं कसं हे हा बाण बघ उलटा दाखवलाय मधल्या दिशेने, आणि हे पण तसंच आहे बघ, हे वेगळा, हे बघ हे बाण, हम्म हे तिन्हीच तसं आहे, आणि याचे चारही बाण वेगळ्या म्हणजे बाहेरच्या दिशेने दाखवलेत, म्हणून सेम आकृती आहे.
माझ्या दिशेने. माझ्या दिशेने जातो. हा.
आता प्रश्न नव्याची प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती सेम सांग बरं, कोणती आहे?
बी.
बी आहे. आता बघ ह्याच्या तिन्हीमध्ये का नाहीत बरं, ह्या तीन का नाही इथं, हे चौकोन हे हे बघ, म्हणजे सेम सेम आहे. इथे काय नाहीये,
पहिल्याचं तिथून तर नाही अं, जास्त स्टेट आहे, ह्याचं थोडा थाई आहे. म्हणजे ते झेंडा
हा ह्याचं थोडं वर आहे, झेंडा वर आहे, याचा तर चौकोनी झेंडा आहे, आणि याचं काय आहे,
त्याच्या बरोबर आहे पण थायचा
हे हे चुकलं इथं, हे हा हे उलट सुलट झाले इथे.
पलटून. हा.
आता प्रश्न दहा आकृतीमध्ये बघ बरं, सेम सेम आकृती
ए.
ए सेम. आता हे तीन का नाही येतं ह्याच्यामध्ये बघ, तीन का नाहीत, हे इथं गोलामध्येच हे कटलं, बरोबर आहे, ह्या गोलामध्येच कटलं.
हा.
आता दुसरी ही आकृती कशामध्ये कटली? हे इथं इथं ही जी अशी रेष होती ना, अशी रेष द्यायची होती इथलची ही, आणि ही आकृती का कटली बरं?
हे. हा.
हे इथली रेष राहिली, इथं रेष पाहिजे होती तर ही रेष राहिली, म्हणजे ए नंबरची आकृती सेम टू सेम.
हम्म, हा.
आता अकरा प्रश्न, प्रश्न अकरा अकरा आहे, तर याची आकृती सारखी सेम सांग बरं मला, प्रश्नासारखी सेम आकृती डी.
डी.
बाकीचे का नाही येतं? कारण अधिक गुणिले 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 अधिक अधिक तसं नाहीये. सुरुवातीला गुणिलेचं चिन्ह आहे, नंतर अधिकचं चिन्ह आहे, म्हणून या तीन फेल झाले आणि ही आकृती बरोबर आहे. बाराव्या प्रश्नाकृतीसारखी एक उत्तराकृती सांग बरं.
सी.
कोणती?
C.
C, same same. बघा हे चार गोल तर सगळीकडेच आहेत, चार गोल बरोबर आहे. मग मधलं काय चुकलं? इथं सगळे अधिकचे चिन्ह आहेत म्हणून ही आकृती फेल झाली. त्यानंतर बघा अधिक वजा आहे, इथं वजा अधिक म्हणून ही आकृती फेल झाली. इथं बघा अधिक वजा अधिक वजा म्हणजे ही आकृती सेम टू सेम आली. ही आकृती गुणा गुणिले वजा गुणिले वजा म्हणजे इथं इथंच फेल झाली. अशा प्रकारे तुलनात्मक दृष्ट्या अभ्यास करूनच त्याला गोल करायचं. यानंतर प्रश्न तेराची प्रश्न आकृती सारखी उत्तराकृती सांग मला.
बी.
कोणती?
बी.
बी, राईट. आता बघ इथे कसं झालं, हे उलट झाले है ना, हा गोल उलट्या दिशेने आलाय इथे, त्याच्यामुळे ही आकृती गेली.
हां.
इथे सेम आलाय परंतु खालचं काय झाले ना, हे आदला बदल झाली.
एकच आहे.
इथे सेम आहे पण खालचं काय केलं त्यांनी,
ते मध्य दिशेने, आयताच्या मध्य दिशेने.
हा हे मधल्या हम्म हे मधल्या दिशेने, पण हे उलट झाले, हे म्हणजे ह्याची जी दिशा आहे तीच उलटी झाली म्हणून हे पण फेल गेलं. म्हणजे उत्तर आकृती आपली कोणती बरोबर आहे?
बी.
बी. तर यानंतर बघ प्रश्न चौदा पहा, प्रश्नाकृती आणि उत्तराकृती सेम सेम कोणती आहे सांग मला पटकन.
सी.
कोणती?
सी.
यांच्या बघ इथं कुठं फेल झालं, यांची दिशा सेम आहे, यांची दिशा बघ हे वरच्या दिशेने चालले, हे खालच्या दिशेने चालले, म्हणून इथे सुद्धा बघ हे खालच्या दिशेने बाण आहे, हे वरच्या दिशेने बाण आहे, हे सुद्धा काय आहे, हे वरच्या दिशेने होतं, हे वरच्या दिशेने आहे, खालच्या दिशेने होतं, खालच्या दिशेने आहे.
हां.
पण इथे बघ हे बाण आहे ना उलट उलट दिशेने आलंय म्हणून बाकीच्या तीन फेल झाल्या, एकच बरोबर आहे.
हां.
पंधराची प्रश्नाकृती सारखी उत्तराकृती
सी.
कोणती?
सी.
सी, सेम. त्यानंतर हा सोळा प्रश्नाकृती बघ, आता प्रश्नाकृती आणि उत्तराकृती सेम बघ.
बी.
कोणती?
बी.
सतराची
डी.
डी, सेम. तुमच्या लक्षात आलं ना कसं शोधायचं ते?
हो.
हं सांगा आता अठरा प्रश्नाकृती उत्तराकृती सेम कोणती?
सी. सी.
सी. स्टार म्हणजे कळालं ना कसं चेक करायचं. स्टार तर जागच्या जागेवर आहेत, परंतु ज्या रेषा आहेत ना ह्या अशा रेषा बघा, इथं रेष नाहीये, इथं रेष ही अशी रेष नाहीये, इथे सुद्धा ही अशी इकडची रेष नाहीये ह्याच्यासारखी, बरोबर आहे की नाही? ह्याच्यावरूनच हे तीन फेल झाले आणि हे उत्तर बरोबर आहे.
हां.
प्रश्न एकोणीस सारखे सांग, सेम आकृती कोणती?
बी. बी.
सेम आकृती कोणती आहे? बी.
बी.
बाकीच्या फेल आहेत. त्यानंतर प्रश्न आता प्रश्न वीस वीस सांग बरं मला. आता इथून दिसायला दिसायला कोणते सेम सांग बरं.
सी.
सी, कारण दिसतात सेम दिसायले ना, राईट.
हां.
आपण थोडं फास्ट घेऊया आता. समजलं ना तुम्हाला कसं आकृती ओळखायची ती? आता सांग मला एकवीस किती?
हो. डी.
डी. बावीसची
डी.
डी. आलं लक्षात.
हो.
त्यानंतर तेवीस,
सी.
तेवीस सी आहे सेम. हा, व्यवस्थित बारीक बघायचं. चोवीसची
सी.
सी. पंचवीस सारखी सेम आकृती सांग बरं. पंचवीस सारखी हा डी.
D D डी.
सव्वीसची सेम आकृती
सी.
कोणती? सी. बघा ह्या म्हणजे तिरप्या रेषा बघा, हे दोन तीन, इथं हे एक अर्धी, दीड आणि ही अर्धी.
येताना ना
आता इथं तसं नाही बघा, दोन दीड तीन, हे म्हणजे इथंच चुकलं बघ. दोन तीन दोन तीन बरोबर आहे. मग इथे काय चुकलं? हे दीड होतं, पण इथं काय घेतलं त्यांनी? दोन घेतले, म्हणून ही पण फेल गेली.
इथे इंटूचं चिन्ह आहे आणि इथं ऍडिशनचं चिन्ह आहे तिथं.
हा
हा हा आणि ह्याचा फुल मोठं आहे.
हा म्हणजे हे सगळं आता क्रॉसमध्ये म्हणजे विरुद्ध दिशेलाच आहेत ह्याचे, म्हणून हे पण फेल गेलं.
हम्म.
म्हणजे उत्तर कोणतं आलं? सी. आता सत्तावीस प्रश्न सत्तावीसची प्रश्नाकृती आणि उत्तराकृती सांग बरं सेम.
ए.
हे सेम, छान, शाबास. प्रश्नाकृती अठ्ठावीस सारखी सेम बघ बरं कोणती?
डी.
डी, बरोबर. एकोणतीसची सेम आकृती
इथून तीची एनची सुद्धा डीच.
हा डीच आहे ना सेम, छान.
ती डीच.
तीसची सेम आकृती सांग, प्रश्न आकृती आणि उत्तराकृती तीस
ती सी सी.
कोणती?
सी.
सेम. बाण त्रिकोण, इथे बाण उलटा आहे, हे गेलं. इथे बाण त्रिकोण आहे परंतु हे इथे भरीव गोल नाहीये. इथे बाण त्रिकोण म्हणजे उलट्या दिशेने आलं, म्हणजे एक दोन तीन फेल झाले, ही ती सी बरोबर आहे, सी आकृती बरोबरची आहे.
हा.
आता प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती सेम सांग मला कोणती आहे. एकतीस प्रश्न कोणती?
ए.
ए, छान. एकच काय कोणती म्हटलास? ए ना, ए चुकली. एकच काय
नाही नाही नाही, बी येत आहे.
कोणती?
बी.
हा बी आकृती येते, कारण ए बघ ना फुल भरलेलं इथंच नाही ना, इथे हे क्रॉसिंग आहेत, हे तर चुकलंच, हे खालच्या दिशेनं आहे ते पण चुकलं, म्हणजे बरोबर आकृती ए नाही, कोणती आहे?
हा.
बी आहे.
बी आहे.
आता बत्तीसची आकृती सेम सांग बरं कोणती?
बत्तीसची बी.
बी, बरोबर. आता बघ बरोबर सांगितलं, लक्ष देऊन बघायचं.
हो.
मग सांग तेहतीसची सेम आकृती.
तेहतीसची सुद्धा बीच आहे.
छान, तेहतीसची सेम सेम बी आहे. आता चौतीसची सांग बरं सेम
चौतीसची सी.
कोणती?
सी.
चौतीसची सी सेम आहे, छान. पस्तीसची सेम आकृती.
पस्तीसची डी.
छत्तीसची
बी.
सदतीसची सेम आकृती सांग.
सदतीसची बी.
राईटच दिसायला ना. इकडच्या बघ ना आकृत्या कशा आहेत ह्या.
हा.
इकडच्या आकृत्या सगळ्या वेगळ्या दिसायला, ही बी राईटच दिसायली ना.
हा.
आता अडतीसची सांग मला.
अडतीसची सी.
C right. आता सांग बरं एकोणचाळीसची आकृती सेम.
सी.
इतक्या जवळ नाही, बरोबर आहे की नाही? एवढ्या समांतर रेषेत नाही, म्हणजे राईट राईट ही.
हा.
आता चाळीसचं सांग बरं.
सी.
कोणती?
सीच येते चाळीसची सुद्धा.
चाळीसची सी.
सी.
छान. एक्केचाळीसचं सांग.
एक्केचाळीसची सी.
C same. बेचाळीसची सेम आकृती सांग.
बेचाळीस बी.
किती?
बी.
बी.
हा.
आणि त्रेचाळीसची पतंगाची आकृती बघ.
त्रेचाळीसची डी.
हा छान.
डी.
त्यानंतर शेहेचाळीसची
सेहेचाळीसची डी.
आणि सत्तेचाळीसची
सत्तेचाळीसचं ए.
ए बरोबर. अठ्ठेचाळीसची
अठ्ठेचाळीसची बी.
राईट. सोपे आहेत ना.
हा.
एकोणपन्नासची,
एकोणपन्नासची बी.
पन्नासची
डी.
छान. एकावन्नची सांग.
हा, एकावन्नची ए.
ए ही आकृती बरोबर आहे सेम. बीची बावन्नची
बावन्नची सी.
कोणती?
सी.
सी सेम सेम हो ना. म्हणून डोळे ह्याचे नाही का डोळ्यामध्ये गेलं, हे कशामध्ये गेलं?
हा.
इथे नाही का अशा प्रकारच्या क्रॉसच्या स्माइली नाहीये, इथे उलट त्रिकोण आहे म्हणून हे पण गेलं.
ते स्माईल नाही
म्हणजे तीन नंबरची उत्तर मग सी ची बरोबर सी आहे बरोबर.
आहे.
छान. त्रेपन्नचं सांग बरं सेम.
हम्म, त्रेपन्नचं ए.
ए राईट. चोपन्नचं
चोपन्नचं डी.
हां छान. पंचावन्नचं
पंचावन्नचं बी.
पंचावन्नचं छान.
बी. बी बी.
आता सांगा छप्पन्नचं.
छप्पनचं सुद्धा बीच येत आहे.
बीच येते. नीट जर बारीक लक्ष देऊन पाहिलं ना तुम्हाला कसं ओळखायचं तुला कळालं ना, मग तू ओळखू शकतोस ना आता.
हो.
एवढं स्पष्टीकरण द्यायची त्याच्यामध्ये गरज पडत नाही आता, हो ना.
हो. हा.
म्हणजे छप्पन्नचं बी, त्यानंतर सांग मला सत्तावन्नचं काय येते?
अं, सत्तावन्नचं सत्तावन्न सुद्धा बीच.
काय येते? बीच येते.
नाही नाही नाही, सत्तावन्नचं सी आहे.
हा कस काय?
सी. सीच येतं सत्तावन्नचं.
हा नाही ना.
हे सी बी पण होत नाही, सी पण होत नाही, डी होते. कसं बघ ना, हे चार जशाला तसे असे, हे पाच उलटे आहेत आणि सहा पण हे बघ उलटे आहेत, म्हणून हे कोणतं येतंय?
हां, डी येतं.
डी येतंय.
डी.
नीट लक्ष द्यायचं.
हो.
हम्म आता अठ्ठावन्नचं सांग मला,
अठ्ठावन्नचं डी.
कोणतं बरोबर आहे?
डी.
बघ आता दोन अधिक गुणिले दोन गुणिले अधिक अधिक गुणिले अधिक म्हणजे राईट ते आहे डी नंबरचं.
हां.
त्यानंतर एकोणसाठचं
एकोणसाठचं सी.
कोणतं?
सी.
सी बरोबर. हे इथं वेगळेच आहेत दिलचे आकार, इथे आयतासारखे आकार हे आणि हे बाहेरच्या दिशेने आहेत, पण इथं बाहेरच्या दिशेने जरी असलं तरी इथं थोड्याशा क्रॉसिंग होतं, ते ते सी आहे.
हां. चौपन्न हे आहे का? तर हां.
कळालं?
हो.
आता ही साठ प्रश्न, साठवा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे. या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर सेम सांग आता, सेम आकृती
हां, शेवटच्याचं डी.
काय आलं? डी सेम. छान, खूप छान, हुशार आहे. सोपं होते ना आकृती आकृत्या? मग आकृत्या अवघड कोणत्या जातात?
हो.
पाण्यातील आरशातील प्रतिमा जातात का?
नाही, सोप्या जातात सगळं.
मग जातात सोप्या, बरोबर. बघू आपण पाण्यातली ती पण आकृती पाहणार आहे.
हो.